नेहा हसीन मुलींमध्ये एक होती. मी तिला पहिल्यांदा पाहिलं आणि त्याच क्षणी तिच्यावर माझं मन बसलं. तिला पाहताच मी माझा हृदय हरवून बसलो होतो. मी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या घरी स्थळ पाठवायला सुरुवात केली. नेहाच्या आईवडिलांनीही फारशी नानाकूर केली नाही आणि लवकरच हे नातं मान्य झालं. मी खूप आनंदी होतो. पण नेहाच्या काही अटी होत्या ज्या मला नंतर कळल्या. त्यातली एक अट अशी होती की लग्नाचा कार्यक्रम सकाळी ठीक आठ वाजताच होईल. नेहाच्या बाकी अटी जाणून घेण्यात मला रस नव्हता ना गरज वाटली. नेहाने मला सांगितलं होतं, माझ्या अटी जाणून घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पण मी प्रेमात इतका वेडा झालो होतो की तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. माझ्यासाठी इतकंच पुरेसं होतं की मी ज्या मुलीवर प्रेम करतो तिच्याशीच माझं लग्न होत आहे. मला खात्री होती की नेहाशी लग्न करून मी कधीही पश्चाताप करणार नाही. चौदा फेब्रुवारीच्या एक दिवस आधी रविवारच्या दिवशी आमचं लग्न ठरलं. नेहाशी माझं लग्न होत होतं. अशी मुलगी की जिला पाहून कुणीही वेडा होईल. शेवटी लग्नाचा दिवस आला. नेहा आणि माझं लग्न पार पडलं. मी तिला निरोप देऊन माझ्या घरी घेऊन आलो. रात्री साधारण तीन वाजता नेहाला माझ्या खोलीत आणण्यात आलं. तिला पाहण्यासाठी माझं मन अस्वस्थ झालं होतं. मी खोलीत गेलो आणि सुहागरातच्या स्टेजवर बसून नेहाच्या बोटात मौल्यवान हिऱ्याची अंगठी घातली. तिनं माझे आभार मानले. मी जसं तिचा घुंगट उचलायला हात पुढे केला, तिनं अचानक माझा हात धरला आणि म्हणाली, थांबा, आधी माझ्या उरलेल्या अटी ऐका. जर त्या तुम्हाला मान्य असतील तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही मला आत्ताच घटस्फोट देऊ शकता.
ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी म्हणालो, तू स्त्री असून घटस्फोटाची भाषा कशी काय करतेस? नेहा शांतपणे म्हणाली, मला त्याबद्दल काही माहीत नाही. मी जे सांगते ते तुम्हाला करावंच लागेल. ती म्हणाली, माझी अट खूप सोपी आहे. रात्री तुम्ही कधीही माझा चेहरा पाहायचा नाही. कितीही गरज असली तरी नाही. अंधार पडला की मी माझ्या खोलीत जाईन. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्री माझ्या खोलीत येऊ शकता, नाहीतर बाहेर फिरायला मोकळे आहात. पण रात्री माझा चेहरा पाहायचा नाही. मी हादरून गेलो. मी विचारलं, यामागचं कारण तरी सांग. नेहा म्हणाली, जर तुम्ही रात्री माझा चेहरा पाहिलात तर मी सकाळीच तुमच्याशी घटस्फोट घेईन. मी प्रेमात आंधळा होतो. मी तिची अट मान्य केली. पण लग्नाच्या अवघ्या एका आठवड्यातच मला कळलं की ही अट पाळणं किती कठीण आहे. मी बाहेर जायचो, डिनर, पार्टी, मित्रमैत्रिणी, पण नेहा कधीच माझ्यासोबत यायची नाही. लोक बोलायला लागले. काहींनी तिला सभ्य म्हटलं तर काहींनी विचित्र अफवा पसरवल्या. एक दिवस नेहाने आमच्या खोलीतील सगळे दिवे काढून टाकले. मी विचारलं, हे सगळं का करतेस? ती म्हणाली, रात्री चुकूनसुद्धा तुम्ही लाईट लावू नये म्हणून.
तेव्हाच माझा संशय पक्का झाला. एक रात्री नेहा फार अस्वस्थ दिसत होती. कधी आत, कधी बाहेर, कधी देवाला प्रार्थना, कधी फोनकडे नजर. मला वाटलं ती कोणाची तरी वाट पाहतीये. एक दिवस मी नेहमीपेक्षा लवकर घरी आलो. नेहा मला पाहून घाबरली. तेवढ्यात दाराची बेल वाजली.
मी दार उघडलं आणि समोर माझा जुना मित्र उभा होता, इन्स्पेक्टर विक्रम. नेहा कुणाची वाट पाहत होती आणि तो विक्रमच निघाला. माझा संशय आणखी वाढला. मी ठरवलं, मला रात्री नेहाचा चेहरा पाहायचाच आहे. मी एक छोटी टॉर्च जवळ ठेवली. रात्री नेहा झोपायला आली. मी तिचा हात घट्ट पकडला आणि टॉर्च तिच्या चेहऱ्यावर टाकली. ते दृश्य पाहून माझा श्वास अडखळला. नेहा रडत माझ्या पायांवर बसली आणि तिची संपूर्ण कथा सांगू लागली. तिने सांगितलं की तिच्या आयुष्यात प्रेम नव्हतं. आई वडील कामात व्यस्त. आईचं गुपित तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. त्या धक्क्यातून बाहेर पडण्यासाठी ती रात्री बाहेर राहू लागली. एका रात्री नशेत ती एका सभ्य तरुणाच्या घरी शुद्धीवर आली. तो तरुण तिच्यावर प्रेम करू लागला. तिने त्याचा अपमान केला. मैत्रिणींच्या सांगण्यावरून तिने त्या तरुणाला सापळ्यात अडकवलं आणि पोलिसांकडून त्याला मारहाण करवली. त्या तरुणाने तिला बद्दुआ दिली, तुझ्या रात्री कधीही शांत राहणार नाहीत. त्या दिवसापासून रात्री तिचा चेहरा विद्रूप व्हायचा आणि सकाळी पुन्हा सामान्य. तिने अनेक डॉक्टर बदलले, पण काहीच उपयोग झाला नाही. विक्रमला तिने त्या तरुणाचा शोध घेण्यासाठी संपर्क केला होता. आजही मी रात्री नेहाचा चेहरा पाहिलेला नाही. माझ्यात ती हिंमत नाही. कधीकधी वाटतं दुसरं लग्न करावं, पण मग वाटतं देव तिच्या कर्मांची शिक्षा तिलाच देत आहे. तो तरुण कधीकधी तिला माफ करो आणि माझ्या आयुष्यात पुन्हा आनंद येवो, हीच प्रार्थना. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.